नमस्कार मित्रांनो, आठवणींचा कप्पा या प्लेलिस्टमधील तिसरी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात ही सुद्धा एक सत्यकथा आहे, पण थोडी भयावह. कथेचं नाव आहे अमावास्येच्या दिवशीचे खेकडे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, काही दिवसातच पावसाळा सुरू होईल. पावसाळा सुरू झाला की ओहोळ, ओढा, नदीला पाणी येते आणि वेध लागतात ते मासे आणि खेकडे पकडण्याचे. बऱ्याच मंडळींना खेकडे व मासे खाण्यापेक्षाही ते पकडताना येणारी धमाल अनुभवायला आवडते. मीही याला अपवाद नव्हतो. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झाला होता. सह्याद्री डोंगररांगेतून वाहत येणाऱ्या ओढ्याची साखळी फुटली होती. ओढा प्रवाहित झाला होता. आमच्या इकडे चढणीचे मासे तसे फारसे मिळत नाहीत, त्यामुळे वाडीतील जास्तीत जास्त लोक रात्रीच्या वेळी ओढ्यात भेटणारे मोठे मोठे खेकडे पकडण्यासाठी जायचे. आम्ही शक्यतो पावसाळ्याच्या सुरुवातीला खेकडे पकडायला जात नव्हतो, कारण त्यावेळी खेकडे असंख्य लहान पिलांना जन्म देतात व त्यावेळी ते भरीव नसतात. शिवाय ओढ्यात भरपूर कचरा असतो, त्यामुळे ओढ्यातील पाण्यात काही सापांची भीती असते. परंतु एकदा का सलग पावसाला सुरुवात झाली की मग जास्त पाऊस जेव्हा पडतो अशावेळी ओढ्याला पूर येतो आणि अडकलेला कचरा वाहून जातो व ओढा स्वच्छ होतो. त्यामुळे आम्ही शक्यतो गणेशोत्सव झाल्यानंतर मग कधीतरी सहज रात्रीचे खेकडे पकडायला जायचो, कारण त्यावेळी खेकडेही खूप मोठे व मजबूत मिळायचे. असंच एके दिवशी मी, माझा मित्र संदीप व नितीन एकत्र बोलत बसलो होतो. नितीन म्हणाला, अरे आज रात्री कुर्ले पकडू जाऊया काय? वातावरण चांगला हा आणि पाऊसही नाही. आम्हालाही उत्सुकता होतीच, मग आम्ही तयार झालो. तसं नितीन म्हणाला, चला तर मग बॅटऱ्या चार्जिंगला लावा, रात्री आठ वाजता निघूया. आम्ही बॅटरी चार्जिंग करून घेतल्या. रात्र होताच संदीप व नितीन माझ्या घरी आले. चहापाणी झाल्यावर आम्ही तिघेजण बॅटऱ्या व पिशवी घेऊन निघालो. बाहेर पडल्यानंतर आम्ही नितीनला विचारले, आज कुठे जाऊया? याचं कारण म्हणजे आमच्याकडे नाण्याची व्हाळी म्हणजेच ओहोळ, वावळ्याचं व्हाळ आणि इतर काही ओहोळ आहेत.
आणि रात्रीच्या वेळी कोणी ना कोणी यापैकी कुठल्या तरी एका ठिकाणी खेकडे पकडायला नक्की जायचे आणि ही सर्व बातमी नितीनला असायची. नितीन एक वेगळेच व्यक्तिमत्व. नेहमी हसरा व आनंदी चेहरा असणारा नितीन खेकडे पकडण्यात अगदी तरबेज होता आणि अजूनही तितकाच तरबेज आहे. एकदा त्याला खेकडा दिसला की सहसा त्याच्या हातातून तो खेकडा निसटून जाणं खूप कठीण. आमच्या प्रश्नावर नितीनने उत्तर दिले, आज आपण वावळ्याच्या व्हाळात खेकडे पकडायला जाऊया. वावळ्याचा व्हाळ म्हणजे सह्याद्री डोंगरातून उगम पावून खाली येणारा मोठा ओढा. या ओढ्यामध्ये खेकडे पकडायला जायचं म्हणजे मोठमोठ्या आणि बुळबुळीत झालेल्या निसरड्या काळ्या खडकांवरून चालत जाणं हे एक मोठं आव्हान. पण याच ओढ्यात सह्याद्रीचे मोठे मोठे खेकडे भेटतात. आम्ही ओढ्यात खेकडे पकडायला सुरुवात केली. आज एकापाठोपाठ एक मोठे मोठे खेकडे दिसत होते आणि नितीन तितक्याच हुशारीने खेकडे पकडत होता. संदीपकडे पिशवी दिलेली होती. नितीन खेकडे पकडायचा व एक एक खेकडा संदीपकडे असणाऱ्या पिशवीत टाकायचा. बघता बघता एक पिशवी भरली. आता नितीनने त्याच्याकडे असणारी मोठी पिशवी बाहेर काढली. थोड्याच वेळात ती पिशवीही भरली. आम्हा तिघांनाही भलताच आनंद झाला होता, कारण नेहमीपेक्षा आज मोठे व जास्त खेकडे मिळत होते. खेकडे पकडण्याच्या नादात आम्ही डोंगरात बरेच वर पोहोचलो होतो. खेकडे तर दिसतच होते, दोन्ही पिशव्या भरल्या होत्या. आता काय करूया? नितीनने विचारले. मिळणारे मोठे मोठे खेकडे पाहून घरी परतावंसं वाटत नव्हतं. शेवटी तिघांपैकी एकाने टी शर्ट टी शर्ट काढायचं ठरवलं व त्यात खेकडे टाकायला आम्ही सुरुवात केली. आज डोळ्यांसमोर फक्त खेकडेच दिसत होते. बघता बघता आम्ही डोह पार करून वरती गेलो. टी शर्टही खेकड्यांनी भरून गेलं होतं. खेकडे तर दिसतच होते. इतक्यात नितीनच्या खिशातील प्लॅस्टिकच्या पिशवीत सुरक्षित ठेवलेला मोबाईल वाजला. नितीन म्हणाला, कदाचित घराकडून फोन येतोय. आणि नितीनने प्लॅस्टिकच्या पिशवीत सुरक्षित ठेवलेला मोबाईल बाहेर काढला व पाहतो तर खरोखरच नितीनच्या घराकडून नितीनचा भाऊ फोन करत होता. नितीनने फोन रिसीव्ह केला आणि भाईचं बोलणं ऐकून फोन घाईने ठेवला आणि आम्हाला म्हणाला, ए अगोदर हैसून बाहेर पडा, आज अमावास्या, उगाच हे जास्त कुर्ले मिळत नाहीत. आणि आम्हाला आजीने सांगितलेली गोष्ट आठवली, जास्त कुर्ले किंवा मासे भेटाक लागले की पुढे जायचा नाही, चाळेगत असता.
पण मग आतापर्यंत आमच्या डोळ्यावर फक्त खेकडेच का दिसत होते आणि आजीने सांगितलेली ही गोष्ट आमच्या का लक्षात आली नाही याचं नवल वाटलं. आम्ही ओढ्यातून बाहेर पडलो खरे, पण पुढील कठीण परिस्थिती तर आत्ता सुरू होणार होती, ज्याची आम्हाला पुसटशी कल्पनाही नव्हती. ओढ्यातून बाहेर पडून आम्ही सह्याद्री डोंगररांगेतून खाली वस्तीकडे येणाऱ्या पायवाटेने झपाझप पावले टाकायला सुरुवात केली. वाट तशी पायाखालचीच. नितीनला डोंगरातील सर्व वाटा जणू तोंडपाठच. पण आज काय झालं होतं कोण जाणे. आम्ही नेहमीच्या वाटेने खाली येण्यासाठी निघालो खरे, पण थोडे खाली येताच आम्ही वाट चुकलो आणि जंगलात भरकटलो. थोड्या वेळाने पुन्हा त्याच ठिकाणी आलो होतो. आम्हाला काही समजत नव्हते. नितीनही गोंधळून गेला, पण त्याने चेहऱ्यावर तसं काही दाखवलं नाही. तो म्हणाला, काही नाही, घाबरू नका. जंगलात कधी कधी असं होतं. कदाचित आपण चुकून दुसऱ्या वाटेने गेलो होतो. आता वाट सापडली. मग आम्ही योग्य वाटेने खाली येऊ लागलो. वाटलं आता सर्व काही ठीक आहे. इतक्यात समोर बॅटरी टाकताच झुडपात लखलखीत सहा डोळे दिसू लागले. ते पाहताच आम्ही थोडेसे घाबरलो. नितीन म्हणाला, काही नाही रे, बहुतेक तिथे हरणे आहेत. नितीन खाली वाकला आणि त्याने दगड उचलून झुडपात भिरकावला. त्या क्षणी ती हरणे तिथून पळाली. मग आम्ही पुन्हा एकदा घराच्या दिशेने येऊ लागलो. काही अंतर खाली येताच अचानक कोणतं तरी एक भलं मोठं जनावर आमच्या समोरील आडव्या वाटेने सुसाट पळाले. आम्ही पाहतच राहिलो. जंगलात प्राणी आहेत हे आम्हालाही माहीत होते, पण आजपर्यंत कधीही एकाच रात्री एवढे प्राणी आम्हाला दिसले नव्हते. आम्ही जलद गतीने पावले उचलायला सुरुवात केली. कधी एकदा घरी पोहोचतो असे झाले होते. ज्या पायवाटेने आम्ही खाली येत होतो त्या पायवाटेवर एक छोटासा ओहळ होता. नितीनने सहज त्या ओहळात बॅटरी टाकताच तिथेही एका डबक्यात चार मोठे खेकडे दिसले. पण आम्ही नितीनला बोललो, आता खेकडे बस झाले, अगोदर घरी जाऊया. हळूहळू आम्ही जंगलातून खाली जिथे भातशेती सुरू होते तिथे पोहोचलो. आता वाडीतील घरांची लाईट दिसू लागली होती. नितीनने अगदी सहजच भातशेतीमध्ये बॅटरी फिरवली आणि पाहतो तर काय, चार ते पाच साळींदरं त्या भातशेतीत होती. नितीन रागातच म्हणाला, आता यांचा पाठलागच करतो. नितीनने हातात दगड घेऊन त्यांचा पाठलाग करायला सुरुवात केली. तशी ती साळिंद्र शेतीतून जंगलाच्या दिशेने गेली. नितीनही त्यांच्या मागोमाग जंगलात गेला, पण आम्ही लगेचच नितीनला हाक मारायला सुरुवात केली. त्यामुळे थोड्या वेळातच नितीन परत आला. आम्ही घरी पोहोचलो.
घरी आल्यावर सर्वांनी आमची चांगलीच हजेरी घेतली. आम्ही काही न बोलता फक्त एकमेकांकडे पाहत राहिलो. आता जेव्हा कधी आम्ही खेकडे पकडायला जायचं ठरवतो तेव्हा अगोदर कॅलेंडर पाहतो आणि नंतरच प्लॅन करतो. तर मित्रांनो, आजच्या या कथेमध्ये मी एक सत्य अनुभव कथन केला आहे. कदाचित इतके सगळे प्राणी एकाच दिवशी दिसणं, मोठमोठे खेकडे भेटणे व आम्ही वाट चुकणे हा योगायोग असू शकतो. यात कुठलीही अंधश्रद्धा नाही. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.